20 महिने झाले तरी अर्धा पगार अजून झालेला नाही, म्हणून फिनले मिल अचलपूर कामगार यांच्या वतीने आज आंदोलन सुरू करण्यात आले आहे. चिमणीवर चढून आंदोलन हे करत आहे. विकेश उघडे, मनोज सूर्यवंशी पगारासाठी पुन्हा आंदोलन सुरू झालेले आहे. तर गिरणी कामगार संघ यांचे हे आंदोलन चालू आहे. प्रशासनाला जाग कधी येणार तो पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
एखादा ऊन लावून.
आमच्या याला खाली पहिले.
फिनले मिल हा 5-6 वर्षापासून बंद आहे. 6 वर्षापासून कोरोना तीन वेळा गेला, तीन वेळा वापस आला, पण फिनले मिल अजूनही चालू झालेला नाही. मोदीच्या कानावर चू तक चालली नाही की मिल चालू आहे की बंद आहे, की कामगार जिवंत आहे की मेले आहे. पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर चालून पाकिस्तानले नेस्तनाबूत करून सान्या लाखो करोडो रुपये उधळणं चालू आहे इकडे तिकडे, पण कामगाराचे इथं झपाझप 16 जणं मेले, ते 16 जणांसाठी कोणतं सिंदूर ऑपरेशन चालू नाही करून दिला मोदी. आणि कामगाराचे घरचे लेकरं, बाया सर्व बिचाऱ्याचे हाल अपेष्टा होऊन राहिले. त्याच्यावर काहीच हे नाही आहे. उद्योजक आहे तो आणि उद्योजकप्रमाणे वापरून राहिला आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पुराणे दिन वापस द्या, अच्छे दिन आम्हाला पाहिजे नाही, आमचे जुनेच दिवस आम्हाला वापस द्या. नाही झालं, सहनशीलता खतम झाली. आमदार येऊ द्या, खासदार येऊ द्या, हे येऊ द्या, ते येऊ द्या, सर्व आणलं तरी मिल चालू व्हायचं नाव नाही झालं. पगार रोखून राहिले. तो टेक्स्टाईल मंत्री फुकटचा पगार घेऊन झाला तिथं बसून जाण्या, त्याचा पगार तो काढून झाला, बाकीचे उपाशी ठेवून झाला. काय कामाचे असे मंत्री फंत्री बनून झाले आणि काय भारताचं भविष्य घडून राहिले हे लोकांना मारून झाले अंदरच्या अंदर. हे ना इस्तीफे देऊन द्या, याच्या इकून चालत नाही. तर सीधा सीधा देश चालवत असेल तर लक्ष द्या. नवीन रोजगार तर नका करू, पण जुने चालू करा. तर एकच मागणं आहे आमचं, एक आमचं काय आहे ते बरं बरं वाईट करा, नाही तर आम्हाला फाशीवर लटकून द्या, नाही तर ऑपरेशन सिंदूरमध्ये आम्हाला टाकून द्या. आमचं ऑपरेशन सिंदूर करून टाका, एक बॉम्ब आमच्या मिलावर आणून टाकून द्या. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
गेल्या 20 महिन्यापासून राहिलेला 50 पगार यांनी दिलेला नाही आहे आणि त्यानंतर जो नोव्हेंबर ते मे 7 महिन्याचा पगार तो दिला नाही आणि कामगाराची दिवाळी आणि दसरा हे अंधारात गेलेला आहे.
बरोबर आहे.
आणि शाळेमध्ये आमच्या स्वतःचे मुलं लेकरं शिकत आहे, त्यांचे रिझल्ट अजून भेटाले नाही. त्यांनी म्हटलं आम्हाला की तुम्ही पहिले तुमचे फी भरा, नंतर तुम्हाला आम्ही रिझल्ट देऊ. आम्हाला जहर खाले पैसे नाही आहे, पैसे कुठून देणार आम्ही यांना? म्हणून आज आम्ही पवित्रा घेतला, चिमणी आंदोलन करायचा. जोपर्यंत पगार होत नाही, इथून एकही कामगार हलत नाही. पगार झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही. गिरणी कामगार संघटनेचा.
मेरी तो आली ना तेरे.